ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार यांचं आज निधन झालं आहे. वयाच्या सत्तावीसाव्या वर्षी त्यांनी मुंबईतल्या धीरूभाई अंबानी रुग्णालयात पहाटे साडेतीन वाजता अखेरचा श्वास घेतला. मनोज कुमार यांना त्यांच्या देशभक्तीवरील चित्रपटांसाठी ओळखलं जातं. त्यांच्या चित्रपटांमधील गाणी आजही लोकांच्या ओठावर आहेत. स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन हे दोन राष्ट्रीय सण त्यांच्या देशभक्तीपर गाण्यांशिवाय आजही साजरे होत नाहीत. गेल्या अनेक वर्षांपासून मनोज कुमार यांनी चित्रपटांमधून काम करणं बंद केलं होतं. मात्र त्यांनी अभिनय केलेले चित्रपट लोकांच्या स्मरणात आहेत. सहारा, हनीमून, पूरब और पश्चिम, मेरी आवाज सुनो, नसीब, नीलकमल, पत्थर के सनम, रोटी कपडा और मकान, क्रांती असे अनेक दर्जेदार चित्रपट त्यांनी साकारले आहेत. त्यांचे अनेक चित्रपट हे देशभक्तीचं महत्त्व सांगणारे होते. त्यामुळे त्यांना भारत कुमार हे टोपण नाव पडले होते. मनोज कुमार यांना नॅशनल अवॉर्ड, पद्मश्री पुरस्कार आणि दादासाहेब फाळके पुरस्कार देऊनही गौरवण्यात आलं होतं. त्यांच्या निधनाने चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली आहे.
जिंदगी की ना टूटे लड़ी,
जिंदगी की ना टूटे लड़ी,
प्यार कर ले घड़ी दो घड़ी.
ओ जिंदगी की ना टूटे लड़ी, प्यार कर ले घड़ी दो घड़ी.
ओ लंबी लंबी उमरिया को छोड़ो,
लंबी लंबी उमरिया को छोड़ो,
प्यार की एक घड़ी है बड़ी,
प्यार कर ले, हो प्यार कर ले घड़ी दो घड़ी.
ओ जिंदगी की ना टूटे लड़ी,
प्यार कर ले घड़ी दो घड़ी.
B P N bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.